काल जी घटना घडली त्या प्रकरणी मोर्चेकरी इथे आले होते, काय मागणी केलेली आहे आणि काय तुम्ही आश्वासन दिलेले त्यांना?
कालचा जो घटना घडलेली आहे <clears throat> तर त्याच्यामध्ये सिडको पोलीस स्टेशनला CR number 486/2025 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आरोपींना अटकही देखील करण्यात आलेली आहे. नातेवाईकांचं या ठिकाणी आम्ही त्यांनी येऊन आम्हाला निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना आश्वासित केलं आहे की याच्यामध्ये निश्चितच आरोपींना शिक्षा होईल, अशा पद्धतीचा आमच्याकडून तपास केला जाईल. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा राहणार नाही. आम्ही याच्यामध्ये सविस्तर डिटेल तपास करत आहोत.
किती आरोपी अटकेत आहेत त्यात आणि
3 आरोपी अटक केलेले आहेत. 3 आरोपी जे हॉस्पिटलमध्ये होते तर त्यांनाही डिस्चार्ज झाल्यानंतर लगेच आम्ही ताब्यात घेत आहोत.
जखमी किती सर याच्यामध्ये?
3.
आणि वादाचं नेमकं कारण काय होतं सर?
जे फिर्यादी आहेत तर त्यांच्या जागेवरती खडी टाकली होती, तर ती खडी काढून घेण्याच्या कारणाच्या वरून हे घटना घडलेली आहे.
सर, नातेवाईकांनी आरोप देखील केलेले आहे, गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहे. याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असे की आम्ही वारंवार इकडे तक्रारी दिलेली होती, मात्र त्याची दखल नाही घेतली. जर दखल घेतली असती तर मे बी हे असे इन्सिडेंट घडला नसता, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यामध्ये आम्ही सविस्तर चौकशी करून पुढील कार्यवाही करू.
ठीक, ओके सर.